श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणि चमत्कारिक अनुभव घडवणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा संदेश तुम्हाला आयुष्यभरासाठी मार्गदर्शक ठरेल आणि तुमच्या जीवनात आनंद, शांती आणि यश घेऊन येईल. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश ऐकताना फक्त दहा मिनिटं मन लावून ऐका. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनात अशा काही घटना घडतील ज्या तुमचं नशीब पूर्णपणे बदलून टाकतील. तुम्ही एखादी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होताना बघू शकाल. फक्त एक स्वामींवर विश्वास ठेवा आणि मनापासून हा संदेश ऐका. स्वामींचे संदेश नेहमी आपल्या जीवनात योग्य मार्ग दाखवतात. ते म्हणतात, गुरुचरित्रामधून आपल्याला शिकायला मिळतं की जीवनात आनंद हा संपत्तीवर अवलंबून नसतो, तर तो आपल्या परिस्थितीवर अवलंबून असतो. स्वामींच्या शिकवणींचा अर्थ आहे की एखादा व्यक्ती हा फुल विकून आनंदी होतो, तर दुसरा व्यक्ती तीच फुलं विकत घेऊन आनंदी होतो. म्हणजेच आपल्या जीवनातील स्थिती कशी असो, पण मात्र आपण समाधानी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. जीवनात जे काही घडतं ते नेहमी योग्य वेळ आली आणि योग्य समय आला की ते योग्य पद्धतीने घडतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं आपण स्वागत करायला हवं. कर्म करत राहा, कारण कर्माचं फळ तुम्हाला योग्य वेळी मिळणारच आहे, कारण स्वामींची कृपा आपल्यावर होणार आहे. जेव्हा सगळ्या दुनियेची माया आपल्यावरून दूर होते, तेव्हा स्वामींची माया आपल्या आयुष्यामध्ये प्रकट होते. म्हणून सर्वांनी जरी आपली साथ सोडली असली तरी स्वामींची साथ आपल्याला नेहमीच आहे. स्वामी भक्तांनो, ही माया, हे प्रेम आपल्याला आयुष्यामध्ये खूप कामी येणार आहे, कारण स्वामींचं प्रेम जेव्हा आपल्यावर असतं तेव्हा आपलं आयुष्य सकारात्मकतेने भरून जातं. आपल्याला कळणार देखील नाही की आपल्या जीवनात काय काय चमत्कार घडत आहे. स्वामी म्हणतात, तुमच्याविषयी लोक काहीही बोलतील, तुम्हाला नावं ठेवतील, पण त्यांना तुमच्या तोंडावर बोलायची हिंमत होणार नाही. हाच तुमचा खरा विजय आहे. लोकांचं बोलणं कधीच थांबत नाही, पण तुमचा विश्वास आणि तुमचं कर्म चांगलं असेल तर स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी असतात. स्वामींच्या कृपेने तुमचं प्रत्येक कर्म चांगलं होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडतील. पण त्यासाठी तुमचं मन, विचार आणि कृती शुद्ध असायला हवी. स्वामी म्हणतात, तुम्ही श्रद्धा सोडली तर तुमचं जीवन स्थिर होईल, पण तुम्ही श्रद्धा ठेवली तर तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने पुढे सरकेल. स्वामी जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपलं मानतात तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनातील अडचणी ते स्वतः दूर करतात. तुमचं भविष्य चांगलं बनवण्यासाठी फक्त प्रामाणिकपणे कष्ट करा, बाकी स्वामींच्या आश्रयाखाली तुम्हाला यश मिळणारच आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही जिथे कुठे आहात, जसं आहात तसं स्वीकारा. स्वामींच्या शिकवणीप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, तुमच्या मनात प्रामाणिकतेची जागा ठेवा.
आणि कधीही नकारात्मक विचारांना ती जागा भरू देऊ नका. तुमच्या जीवनात प्रत्येक संकटांवर स्वामींची कृपा आहे. ते तुमचं जीवन सुखी बनवण्यासाठी नेहमी तुमच्या पाठीशी असतात. स्वामी म्हणतात, संकट कितीही मोठी असो, त्याच्यावर मात करण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुमचं काम फक्त श्रद्धा आणि सकारात्मक विचार टिकवणं आहे. तुमच्या प्रत्येक इच्छेचा ध्यास घ्या आणि त्या इच्छांसाठी प्रामाणिक प्रयत्न करा. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडतील. स्वामी भक्तांनो, या संदेशामुळे जर तुमच्या मनात श्रद्धा आणि सकारात्मकता आली तर तुम्ही जीवनात नक्कीच काहीतरी मोठं करू शकता. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांचे जीवन बदलून टाकणारे संदेश आपल्यापर्यंत येतात. आपल्या जीवनात हे संदेश नवा प्रकाश, नवी दिशा आणि अपार सकारात्मकता देतात. त्यामुळे मन लावून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, ही फक्त तुमची परीक्षा घेण्यासाठी मी संकट पाठवली आहे. ही तुम्हाला संकट संपवण्यासाठी आली नाही. तुम्ही संकटांचा सामना शांतपणे आणि विश्वासाने केला तर त्या संकटामधून तुमचं भविष्य उज्ज्वल बनतं. जोपर्यंत आपण आपण निश्चय करत नाही, आपण संघर्ष करत नाही, तोपर्यंत आपल्याला भरघोस यश मिळत नाही. जेव्हा करोड करोडपती लोकांनी संघर्ष केला, करोडपती लोकांनी शून्यातून त्यांचं विश्व निर्माण केलं, तेव्हा त्यांचं विश्व आपोआप निर्माण झालं नाही, तर त्यांनी तो वाईट काळ होता त्यामध्ये खूप मेहनत केली, खूप कष्ट केले, खूप संघर्ष सहन केला, तेव्हा ते आज एवढे मोठे व्यक्ती बनले आहेत. जेव्हा जीवनात अडथळे येतात तेव्हा समजून घ्या की मोठं काहीतरी चांगलं तुमच्यासाठी तयार होत आहे. संकटं कितीही मोठी असली तरी तुमचं मन विचलित होऊ देऊ नका. स्वामी समर्थ तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. फक्त तुम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. तुमचं कर्म प्रामाणिकपणे करत राहा, फक्त वेळेवर विश्वास ठेवा. वेळ आली की तुमचंही नेहमी चांगलं होईल. ज्यांचं मन स्वच्छ आणि विचार सकारात्मक असतात तोच खऱ्या यशाचा अनुभव घेऊ शकतो. ज्या भक्ताचं मन स्वच्छ आहे, जो भक्त नेहमी सकारात्मक विचार करतो, तो भक्त यशाचा अनुभव नक्की घेणार आहे. स्वामींची कृपा जेव्हा तुमच्यावर होते तेव्हा नकारात्मक ऊर्जा आपोआप दूर होऊन जाते. तुम्ही जसं विचार करता तसंच तुमचं जीवन होतं. म्हणून नेहमी चांगले विचार करा. लोक तुम्हाला वेगळं समजतील, पण स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्ही स्वामी भक्त आहात. तुम्ही इतरांपेक्षा वेगळं वागणार आहात, कारण स्वामींची शिकवणच वेगळी आहे. स्वामींचं तत्त्वज्ञान आहे की आपल्या जीवनात प्रत्येक घटना ही आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी घडते. त्या शिकवणीचं महत्त्व ओळखा. उदाहरणार्थ, एक छोटा पाऊस शेतीला समृद्ध करतो, तर मोठा पाऊस गाव बुडवतो.
त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अडचणीसुद्धा त्या प्रमाणातच आपल्याला काहीतरी नवीन देऊन जातात. स्वामींच्या कृपेने तुम्ही तुमच्या समस्यांना संपवू शकता. फक्त स्वतःवर आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. म्हणतात ते म्हणतात, प्रत्येक संकट तुम्हाला सामर्थ्यवान बनवतं. त्यामुळे संकटांना कधीच घाबरू नका, तर याउलट संकटांना सामोरं जा. स्वामी म्हणतात, तुम्ही संयम ठेवला तरच तुम्हाला योग्य मार्ग दिसेल. तुमचं मन जर घाबरलं तर तुमचं ती चुकी होण्याची शक्यता वाढते. ज्यामुळे जिथे अंधकार वाटतो, फक्त एका दिव्याचा प्रकाश नेहमी समोर ठेवा. अंधकारात देखील तो प्रकाश तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. गुरुचरित्र वाचणं तुमच्या मनाला शांतता देतं, त्यामुळे दररोज वाचा आणि स्वामींच्या शिकवणीचे पालन करा. तुमचं कर्म चांगलं असेल तर स्वामी तुमचं आयुष्य कधीही संकटांनी भरलेलं ठेवणार नाहीत. तुमच्यावर स्वामींची कृपा नक्की होईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी एक वाट सापडेल जी तुम्हाला तुमच्या यशाकडे घेऊन जाईल. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात जर काही हरवलं आहे तर निराश होऊ नका, त्यापेक्षा मोठं काहीतरी तुम्हाला मिळणार आहे. तुमचं दुःख, संकट आणि अडचणी यांना स्वीकारून त्यातून शिकायचं ठरवा, कारण प्रत्येक अडचण एक नवीन संधी घेऊन येते. स्वामी भक्तांनो, लोक तुमच्यावर टीका करतील, पण स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त तुमच्या मार्गावर चालत राहा. टीका करणारेच उद्या तुमचं कौतुक करणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या मनात श्रद्धा ठेवा आणि प्रामाणिकपणे कर्म करत राहा. स्वामींची कृपा तुम्हाला यशस्वी बनवेल. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मन योग्य निर्णय घेऊ शकतं. स्वामींच्या शिकवणीचा अर्थ आहे की प्रामाणिकता आणि सकारात्मकता तुमचं जीवन उज्ज्वल करू शकते. कधीही तुमचं मन नकारात्मक विचारांनी भरू देऊ नका. त्याऐवजी स्वामींच्या चरणी प्रार्थना करा. तुम्ही तुमच्या आयुष्याचा किल्ला गाठण्यासाठी संघर्ष करत राहा, तर स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला यश नक्कीच मिळेल. फक्त श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि सकारात्मकतेने पुढे चला. स्वामी भक्तांनो, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी फक्त तुमचं भविष्य घडवण्यासाठी आहेत. त्या अडचणींचा सामना करा आणि तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ एक दिवस नक्कीच मिळेल. जो व्यक्ती संकटाच्या वेळी श्रद्धा आणि सबुरी बाळगतो त्याचं जीवन नेहमी सकारात्मक मार्गाने पुढे चालू राहतं. तुमचं मन जर स्वच्छ आणि सकारात्मक असेल तर कुठलाही अडथळा तुमचं कुठलंच नुकसान करू शकत नाही. तुमच्या जीवनात आलेल्या प्रत्येक संकटामागे तुमची एक नवीन सुरुवात आहे. प्रत्येक पायरीवर स्वामी समर्थ महाराज तुमच्या सोबत आहेत. फक्त स्वामींवर मनोभावे नीट विश्वास ठेवा. तुमच्या हृदयात श्रद्धा असेल तर तुमचं जीवन आनंदाने आणि यशाने भरून जाईल. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, त्यासाठी संयमाने फक्त वाट बघत राहा. तुमच्या इच्छाचं फळ तुम्हाला योग्य वेळी मिळेल, त्यामुळे जास्त घाई करू नका. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात अनेकदा संकट येतात, अडचणी येतात आणि आपण हरवलेल्या वा हरवलेलं वाटतो, सर्व काही संपलं असं वाटतं. पण स्वामी समर्थ महाराज म्हणतात, संकट ही फक्त तुमचं सामर्थ्य तपासण्यासाठी असतात. तुम्ही त्या संकटांवर मात केली तर यश तुमचं होतं.
तुमचं प्रत्येक पाऊल मी मजबूत करतो, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. स्वामी समर्थांचं हे वचन आहे. तुमचं संकट कितीही मोठं असो, ते संपवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुमच्या छोट्या इच्छाही मी पूर्ण करेल, पण तुमचं मन स्वच्छ आणि श्रद्धेने भरलेलं असावं. हे स्वामी समर्थांचं वचन आपल्याला जीवनामध्ये प्रेरणा देऊन जातं. जो साध्या पद्धतीने जगतो तो खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेतो. तुमचं मन शांत असेल, तुमचं शरीर, तुमचे विचार आणि कृती सर्व काही सकारात्मक असेल तर जीवनात यश प्राप्त व्हायला जास्त वेळ लागत नाही. आपण बघत असतो की आपल्या मधीलच काही व्यक्ती अचानक यशस्वी होतात, त्यांना जीवनामध्ये काहीतरी मिळतं. याचाच अर्थ त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले असतात, त्यांनी सकारात्मक विचार केलेले असतात, म्हणून त्याचा याला त्यांना फायदा झालेला असतो. आपण फार कुठे न जाता आपल्या आजूबाजूलाच याचं निरीक्षण करू शकतो. स्वामी म्हणतात, लोक तुम्हाला वेगळं समजतील, कधीकधी टीका करतील, पण तुम्ही तुमच्या मार्गावर ठाम राहा. तुमचं काम आहे स्वामींची सेवा आणि प्रामाणिक कर्म करणं. लोकांनी काहीही म्हटलं तरी तुम्ही तुमचं ध्येय डोळ्यासमोर ठेवा. तुमच्या मेहनतीचा आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला एक गोड फळ नक्की मिळेल. तुमचा भूतकाळात झालेलं नुकसान आज तुमच्या भविष्य ठरवत नाही, म्हणून भूतकाळाकडे जास्त लक्ष देऊ नका. तुमचं भविष्य फक्त तुमचं वर्तमान, विचार आणि कृती ठरवतात. म्हणून आज जे तुम्ही करणार आहात ते तुम्हाला भविष्यात जाऊन कामी पडणार आहे. प्रत्येक नवीन दिवस म्हणजे तुमच्यासाठी एक नवीन संधी आहे, म्हणून त्या संधीला ओळखा. प्रत्येक संकटांवर विजय मिळवण्यासाठी ध्यान आणि प्रार्थना प्रार्थनेचं सामर्थ्य वापरा. प्रार्थना तुमचं मन शांत करेल आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. ध्यान केल्याने तुमचं आत्मबल वाढेल. स्वामींच्या चरणी लीन झालात की सगळ्या समस्या आपोआप सुटतात. तुमच्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिका. तुमच्या य अयशस्वी प्रयत्नांनाही महत्त्व द्या, कारण त्यातूनच यशाची वाट आपल्याला काढता येते. सुरुवातीला नक्कीच अपयश आपल्या पदरी पडतं, परंतु नक्कीच प्रयत्न केल्याने पुढील दिवस चांगले येतात. स्वामी भक्तांनो, जीवनात कधीच हार मानू नका, कारण स्वामींची प्रचंड शक्ती तुमच्या पाठीशी आहे. तुमचं जीवन म्हणजे तुम्हाला मिळालेलं सर्वात मोठं वरदान आहे, म्हणून तुमच्या या जीवनाचा आदर करायला शिका. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही आजचा हा संदेश ऐकून प्रेरित झाला असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला आपलं मत नक्की सांगा. आजच्या या संदेशाने प्रत्येक भक्ताच्या जीवनावर प्रकाश टाकला आहे. ज्या भक्तांच्या मनामध्ये निराशा होती, ज्या भक्तांना वाटत होतं की आपलं जीवन संपलं आहे, त्यांची देखील आता नवीन सुरुवात होणार आहे. ज्यांनी ज्यांनी जीवनाला कंटाळून सोडलं होतं त्यांना हे माहीत नाही की आपल्याला मिळालेलं हे जीवन म्हणजे आपल्यासाठी एक वरदान आहे. म्हणून या जीवन या जीवनाची किंमत घ्या. आपल्याला मिळालेले दोन हात, मिळालेले दोन पाय, मिळालेले दोन डोळे याची किंमत ये अवयव ज्यांना नाही त्यांना विचारा. हाताची किंमत, अपंगांना विचारा, पायाची किंमत लंगड्याला विचारा, डोळ्यांची किंमत आंधळ्याला विचारा. म्हणून आपल्याला हे देवाने सर्व काही दिलं आहे, त्याची ही योग्य ती किंमत आपण ठेवायला हवी. आपल्या जीवनावर आपण कधीच नाराज व्हायचं नाही. स्वामी महाराज आपल्याला एक ना एक दिवस यातून सर्वातून बाहेर काढणार आहे. आज जरी आपल्या जीवनामध्ये प्रचंड दुःख असेल, प्रचंड निराशा असेल, परंतु लक्षात ठेवा, आपली ही वेळ येणार आहे. अनेक स्वामी भक्तांनी या सर्व गोष्टींवर विजय मिळवला आहे. तुम्ही देखील याच्यावर विजय मिळवू शकता. यासाठी तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न आणि स्वामींची सेवा हाच सर्वात सोपा मार्ग आहे. हा मार्ग ज्यांनी अवलंबला ते जीवनामध्ये पुढे निघून गेले आणि आपल्याला याची याची नोंद घेता आली नाही म्हणून आपण मागे राहिलो. परंतु वेळ अजूनही निघून गेली नाही, अजूनही आपल्या हातामध्ये वेळ आहे. फक्त दुसऱ्याचं चांगलं करा, कारण जे व्यक्ती दुसऱ्याचं चांगलं करतात त्यांचं आपोआप स्वामी चांगलं करत असतात. कधी दुसऱ्याचं चांगलं होत असेल तर त्याला वाईट म्हणू नका. कोणाला मदत लागली तर मोकळ्या मनाने मदत करा. तुमचं मन जेवढं मोकळं असेल, जेवढं शुद्ध असेल, तेवढाच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कारण ज्याचं मन शुद्ध आहे स्वामी त्याच्या मनामध्ये स्वतः विराजमान असतात. म्हणून लक्षात ठेवा, तुमचं मन, तुमची कृती, तुमचं कर्म हे नेहमी शुद्ध असायला हवं. त्यातूनच तुम्हाला योग्य तो मार्ग मिळणार आहे. आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.